तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला. तर सकाळचे डबे द्यायचा टायमिंग झालेला आहे. तर चला आता डबे देऊया फटक दिशेने. तर सकाळची आपली ड्युटी चालू झालेली आहे. तर आज जरा गाडी धुतली होती सकाळी, गाडीवर पाणी टाकलं होतं. चला डबे द्यायला जाऊ फटक दिशेने. तर आता आपण चाललोय डबे आणायला. तर मोकळे डबे द्यायचेत आणि आणायचेत पण भरलेले डबे. छान छान. तर आता आपण डबे न्यायला आलोय. तर रात्रीचा आणि काल सकाळचे डबे राहिले होते, तर दोन डबे आहेत इथं, तर दोन डबे घेऊया. डबे घेतले तर सं परत द्यायला, नाही तर हे काय दोन डबे घेतले. तर चला, तर घेतले डबे. तर हे हॉस्टेल आहे, तर हॉस्टेलमध्ये आपले डबे. तर आपण आता इथला डबा घेतलेला आहे. तर आता डबा घेऊन झालेला आहे, तर मोकळे डबे घेतले. तर चला आता आपलं काम करायला, तर घरी जायचं आहे आपल्याला. अजून मंदिरात फुलं घ्यायचे. आता आपले डबे घेऊन आलेले आहेत. तर आता आपण किराणाच्या दुकानात पण आलोय मित्रांनो. तर आता ठीक आहे, एक डबा होता, तो द्यायला आलोय आपण. काहीतरी चावलं जोरात पायाला मित्र. तर एक डबा द्यायला. ते मागं हॉटेल आहे माझ्या, हॉटेलच्यावरच आहे आपल्याला जायचं. टोटल सहा मजले चढून आलो आता. हो चाललोय, वरच चाललोय. तर आता आपण आलो टोपी न्यायला आणि मास्क घ्यायला मित्रांनो. तर असलं खतरनाक ऊन लागते ना, निव्वळ खतरनाक ऊन आहे. ते पहिले टोपी घे, केस बघा कशी झालेत आपली एकदम. आणि हे मास्क, मास्क घेऊया. तर चला आता डबे द्यायला जाऊया. पहिले डबे देऊ आणि मग क्लासला पण जायचं आहे आपल्याला. तर आपला डबा देऊन झालेला आहे मित्रांनो मस्तपैकी. तर आपण आता चाललोय दुसरीकडे. मग तेच की मग मस्तपैकी आपण आता पहिलं मंदिरात जाऊया, त्यानंतर बाकीची कामं. आणि मारुती रायाचं दर्शन घेतो.
ओ जरा आता आपण चाललोय डबे द्यायला मित्रांनो. तर डबे भरून झाले नाही अहो काकू, घ्यायचा आहे चांगलाच फोन. बड्डेला बघू आता कसं होतंय नियोजन लागतंय, घ्यायचा चांगला. तर सर्वप्रथम आपण डबे लावून घेऊया. पहिले डबे धुतलेले डबे ते लावून घेऊया. त्यानंतर तर मित्रांनो आपण आता चाललोय गाडीला हॉर्न बसवायचा. तर कारण गाडीला हॉर्नच नाही, पुचुक पुचुक पुक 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 पुक. तर आता पहिला हॉर्न बसवायला जाऊया. मित्रांनो आपल्याला तर डबे भरायचे, तर डबे भरून घेऊया पडकीचे. आजच्या स्पेशल मेनू आहे पुलाव, आमरस, चपाती, एकच नंबर कॉम्बिनेशन आहे. तर आता तुम्हाला दाखवतो आजच्या मेसचा मेनू. तर डबे भरून. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता सकाळ झाली, सकाळचे डबे बिबे देऊन झालेत आपले. तर डबे आणले नाहीत आज, मोकळे डबे भरले रात्रीचे दिलेले. तर आता आपण मस्त की पेट पूजा करूया, आपल्या पेट पूजा करून घेऊया आणि मग पुढं दिवसभरात ते शूट करत राहूया. तर मित्रांनो आपण आता मस्तपैकी नाश्ता करून घेऊ, पेटपूजा करून घेऊया. त्यामध्ये आज आहे आपल्या शिकरण चपाती प्लस गवार, गवारीची भाजी, चपाती, केळी. पण पहिली पेटपूजा करू. तर आता आपण आहे तर आता आपण आहे तर आपली आता टोटल पाच किलोमीटरचा राऊंड पूर्ण झालेला आहे, थोडाच राहिला. तर आता आपण आपल्या डेस्टिनेशनवर शेवटी स्टॉपवर आलेलो आहे. तर बघू शकता आसपास किती मोठं जंगल आहे, पण वाळलं आहे. पाच किलोमीटर पण नाही हे नाही बाबा. तर आता आपला वर्कआउट करून झालेला आहे मित्रांनो. तर आपण आता चाललोय घरी मस्तपैकी, कारण वर्कआउट झालेला आहे, मित्राला पण सोडलंय. सकाळचं वातावरण बघू शकताय. तर
दिल तो डुबा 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 शाम गुलाबी आंखें जो. तर आजचा मॉर्निंग वर्कआउट एकदम खतरनाक झाला. तर असले हात दुखायला लागले ना, कारण तीस पुलअप्स मारलेत, कारण जरा पुलअप्स आज जास्तच मारले, त्यामुळे असले हात डेंजर दुखायला लागले. तर जाऊया, आंघोळ करूया मस्त पैकी आणि त्या कामाला सुरुवात करूया.
तर आता आपण चाललोय गहू आणाय, डाळ आणाय आणि प्लस टरबूज पण बघायचे आहेत आपल्याला, खरबूज बघायचं आहे, प्लस आपल्याला कलिंगडा प्लस आंबे पण आणायचे. तर आज मोठ्यापैकी चल लवकर साखर, कारण कलिंगड आणतो आपण, पण काय यार लालच निघत नाही, पांढरेच निघतात कलिंगड. काय विषय काय माहिती. तर आता जाऊया आणि चला. तर शुभप्रभात, जय शिवराय भावांनो. तर आजची सकाळ झालेली आहे. तर आपली आजची सकाळ झालेली आहे. तर आज जरा थोडा उशीर झाला उठायला. तर गजर लावला होता तीनचा, पण चारचा पण लावला होता, पण वाजले सव्वा पाच. तर आता आपल्याला आज उशीर झाला, तिकडं वाट बघत बसले असतील सगळे. तर आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आता आपण डायरेक्ट तर जायला भेटूया. तर पूर्ण उशीर झाला आहे. तर आता तर आजचा मी छ म्हणजे ब्लॉगला सुरुवात करतोय. तर आत्ता वाजले साडेपाच, तर लय उशीर झाला आहे. तर आता सगळे रनिंगला गेलेले असतील, तर आपण आता सुरुवात करूया आपल्या तिथनं ब्लॉगला. तर चला फटाफट डायरेक्ट तर जायला भेटूया. तर आज आपण आपल्या चेतकवर जाऊया. तर आता आपण जरा पाच दहा मिनटं मस्तपैकी मन शांत करू आणि ध्यानाला बसूया. तर आता आपण चाललोय गहू आणाय, डाळ आणाय आणि प्लस टरबूज पण बघायचे आहेत आपल्याला, खरबूज बघायचं आहे, प्लस आपल्याला कलिंगडा प्लस आंबे पण आणायचे. तर आज मोठ्यापैकी चल लवकर साखर, कारण कलिंगड आणतो आपण, पण काय यार लालच निघत नाही, पांढरेच निघतात कलिंगड. काय विषय काय माहिती. तर आता जाऊया आणि चला. ते बदक बघू शकते तुम्ही. तर.